इथं मी आता पालकची भाजी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून आणि अशी बारीक कापून घेतलेली आहे. आता आपल्याला हे शिजायला ठेवायचे आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला शिजायला टाकायचं आहे. मूग डाळ घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता मी आता इथं आपली भाजी शिजत आहे. आता ह्याची आपल्याला पातळ भाजी बनवायची आहे. ह्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे आपल्याला. आता मी इथं मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं आपली भाजी शिजलेली आहे, तर आता ह्याला थोडंसं मी बारीक करून घेते. आता इथं मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊ. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता मिक्सरला बारीक केलेली मिरची, हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे हळद, मीठ, आणि आता आपल्याला हे पालकची भाजी ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता तुम्ही इथं बघू शकता आपली भाजी इथं शिजत आहे आणि आता मी इथं उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करणार आहे. आता इथं भाजी आपली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.